कर्नाटकातल्या जनता दलाचे सर्वोच्च नेते आणि माजी पंतप्रधान devegowda यांच्या नातवाचं एक प्रकरण काँग्रेसनं बाहेर काढलं आहे. अनेक महिला म्हणजे दीडशे दोनशे महिलांचा संदर्भ त्यात दिला जातो, पण अशा महिलांचा त्यांना लैंगिक शोषण केल्याचा व्हिडिओज आता कर्नाटकात मोठ्या प्रमाणावरती व्हायरल केले जात आहेत आणि congress ते करत आहे. काँग्रेसच्या या सिलेक्टिव्ह नैतिकतेविषयी अनेक प्रश्न उपस्थित झालेले आहेत. विशेषतः भाजपला निवडणुकीच्या पुढच्या टप्प्यामध्ये अपशकून करायचा प्रयत्न congress कर्नाटकात करते, परंतु हा डाव काँग्रेसच्याच अंगलट येण्याची शक्यता आता सर्वाधिक आहे. नमस्कार, गोजोस्कोपमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. लोकसभा निवडणुकीच्या दोन टप्प्यातलं मतदान होऊन गेलेलं आहे आणि त्यात वारंवार असं सांगितलं गेलं की मतदानाची टक्केवारी कमी आहे, परंतु निवडणूक आयोगाने त्याची जी काही फायनल आकडेवारी दिलेली आहे ती पाहता मागच्या वेळेप्रमाणेच पण साठ टक्क्याच्या वर देशात साधारणपणे मतदान दिसतं आहे आणि ही टक्केवारी आपल्याला काही कमी म्हणता येणार नाही. त्यामुळे एक अपप्रचार जो केला जात होता तर त्याला हे परस्पर उत्तर मिळालेलं आहे. त्यामुळे पुढच्या टप्प्यामध्ये आमचं आवाहन सर्वांना असं आहे की या कुठे मतदान कमी झाले, जास्त झाले वगैरे वगैरे या सगळ्या चर्चांपेक्षा आपण जाऊन आपला मतदानाचा हक्क आपण बजावलाच पाहिजे. आपण ज्याला मत देणार आहोत तो उमेदवार जिंकणार आहे की पडणार आहे याचा विचार सुद्धा खरं मतदान करा मतदान करताना करायची गरज नाही, कारण आपण ज्याला मत दिलं तो उमेदवार पडला म्हणून फार बिघडत नाही. आपला पाठिंबा कशाला आहे तो निर्भयपणे आपल्याला दाखवता आला पाहिजे, त्याचीही सोय आहे. त्यामुळे जिंकणं हरणं हा एक भाग वेगळा आहे, पण आपण आपलं मतदानाचं कर्तव्य बजावलंच पाहिजे. म्हणून आमचं सर्वांना सांगणं आहे की बाबानो जा आणि मतदान करा. असो, कर्नाटकात congress आणि भाजप हा संघर्ष आता हळूहळू तीव्र बनायला लागलाय. म्हणजे अजून टिपेला गेलाय असं झालेलं नाही, परंतु तो आता फारच तीव्र बनायला लागलेला आहे. अशात एक प्रकरण आत्ता समोर आलेलं आहे. कर्नाटकातल्या जनता दलाचे सर्वोच्च नेते आणि आपले माजी पंतप्रधान devegowda यांचे नातू प्रज्वल यांनी अनेक महिलांना बरोबर काही गैरवर्तन म्हणा किंवा त्यांचं लैंगिक शोषण केलंय असा आरोप करणारे काही व्हिडिओज हे काँग्रेसकडून आता व्हायरल केले जात आहेत.
गमतीचा भाग म्हणजे कर्नाटकातल्या अठ्ठावीस पैकी चौदा जागांसाठीचं पहिल्या टप्प्यातलं मतदान होऊन गेले आणि त्याच्यानंतर काँग्रेसकडून हे व्हिडिओज व्हायरल केले जातात असं एक प्रकरण आत्ता बाहेर आलेलं आहे. म्हणजे ठिकठिकाणी मतदारांना ते पेनड्राईव्हमध्ये ते सगळं दिलंय आणि काँग्रेसचे कार्यकर्ते ते दाखवत आहेत वगैरे अशा स्वरूपाच्या बातम्या आणि आरोप आता सध्या केले जात आहेत. त्याच्यावरून कर्नाटकात अर्थातच रण पेटलेला आहे. तो कर्नाटकचे माजी मुख्यमंत्री आणि devegowda आंचे पुत्र कुमारस्वामी यांचा पुतण्या प्रज्वल हा पुतण्या आहे त्यांचा. तर त्याच्या संदर्भामधले हे सगळे आल्यानंतर खरं तर काँग्रेसनी जनता दलाला आणि devegowda कुटुंबाला लक्ष्य करणं अपेक्षित होतं, पण तसं इथं काहीच घडलेलं नाहीये. बंदूक devegowda आंच्याकडे जरी दाखवली गेली असली तरी मोदी, अमित शहा आणि भाजप अशा उतरत्या क्रमाने काँग्रेसनी टीकेची आता तोफ चालवायला सुरुवात केलेली आहे. त्यामुळे त्यांचं लक्ष हे पहिलं मोदी हे आहे आणि नंतर तिसऱ्या टप्प्यात भाजप हे आहे. म्हणजे असं महिलांशी गैरवर्तन करणारा, त्यांना फशी पाडणारा किंवा त्यांच्यावर अत्याचार करणाऱ्या नेत्याच्या पक्षाबरोबर भाजपनी कर्नाटकात संधान सांधलेलं आहे. म्हणजे मी जे बोलतो आहे असाच अपप्रचार तिथे मुळात होतो आहे. ह्याच्यात आता काही प्रश्न उपस्थित होतात आणि ते तिथेही केले जात आहेत. आता सांगितलं असं जातं की ज्या वेळेला आता याच्यामध्ये तपशील वेगळे वेगळ्या स्वरूपाचे जे काही येत आहेत ते वेगवेगळ्या स्वरूपाचे येत आहेत, पण या ज्या सगळ्या क्लिप्स, तथाकथित जे काही क्लिप्स म्हणा किंवा जे काही तथाकथित, कारण आपल्याकडे हातात काहीच नाही आहे त्यामुळे, पण त्या ज्या काही क्लिप्स आहेत तर त्या सं त्या सगळ्या क्लिप्स ह्या कर्नाटकचे उपमुख्यमंत्री शिवकुमार यांच्याकडे सरकार स्थापन झाल्याच्या वेळेलाच दिल्या गेलेल्या होत्या, पण त्याच्यावर सरकारने काहीही केलं नाही असा आरोप केला जातोय. एक माहिती अशी येते की दोन हजार एकोणीस पासून, म्हणजे एकोणीसच्या मध्यापासून पुढे, म्हणजे असं दोन हजार वीस मध्ये एकवीस मध्ये म्हणा किंवा इतक्या जुन्या काळापासून शिवकुमार यांच्या हाती हे सगळं होतं, पण त्यांनी काहीच केलं नाही. आता गाळीव आपण जर याचा लसावी काढायचा ठरवला तर सरकारकडे म्हणजे कुमारस्वामी आणि सिद्धरामय्या यांच्या सरकारकडे या संदर्भातली माहिती, हे जे पुरावे, हे सगळं हे आधीपासून होतं, वर्ष दोन वर्ष तरी त्यांच्याकडे होतं. मग त्यांनी याचा काय तपास केला?
तर त्या तपासाविषयीचं एकही अक्षर हे कर्नाटक सरकारनं उच्चारलेलं नाही. आता तो प्रज्वल भारताबाहेर गेलेला आहे, मग त्याला पळून जायसाठी भाजपनी मदत केली असाही आरोप आता कर्नाटकातले काँग्रेसजन करतायत. आता याच्यावर कोण विश्वास ठेवेल? कारण कर्नाटकात सरकार काँग्रेसचं आहे. तुमच्या हातात जर ते दोन वर्ष आधीपासून जर ते असेल तर ते एकतर त्याच्या संदर्भामध्ये एफ आय आर दाखल होऊन प्रकरण न्यायालयातच जायला पाहिजे होतं. मग असं काहीच का झालं नाही? यातली सगळ्यात गंभीर बाब ही काँग्रेसच्या कार्यकर्त्यांकडे या क्लिप्स पोचल्याच कशा? जर त्या कर्नाटकातल्या कुठल्याही मंत्र्याला, शिवकुमार असा काही भाग नाही आहे, काँग्रेसच्या कुठल्याही मंत्र्याच्या हाती ती जर गोष्ट लागली असेल तर त्या मंत्र्यांनी जबाबदारीनं ते पोलिसांकडे देणं, गृहमंत्र्यांकडे देणं आणि तपासासाठीचा आग्रह धरणं, तर असं काहीही झालेलं नाही. मग इथं काँग्रेसच्या नैतिकतेवरती प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. बघा, आत्ता आपल्याकडे ताजं एक प्रकरण असं आहे की संदेशखालीमध्ये जे काही झालं ते आपण बघितलेलं आहे. असंख्य महिला त्यात बळी पडलेल्या आहेत. त्यातल्याच एका महिलेला भाजपने उमेदवारी दिलेली आहे. त्यातला जो आरोपी शेख नावाचा जो आहे तर तो पंचेचाळीस दिवस बेपत्ता होता आणि त्याच्यानंतर त्याला पकडलं. आता ते सगळं प्रकरण काय जे आहे ते त्या गतीने सरकेल, पण त्या संदर्भामध्ये काँग्रेसने कधीही आवाज उठवला नाही, त्या शेखची कधी निंदा केली नाही. मग त्या सगळ्या प्रकरणामध्ये congress गप्प का होती? म्हणजे तिथल्या महिलांना मानवाधिकार नाहीत का? तसाच प्रश्न आता इथे आहे. कर्नाटकात जे काही दीडशे दोनशे महिला असं त्या ते बातम्यांमध्ये किंवा माहिती येते आहे, त्यात दीडशे दोनशे महिला तरी त्या सगळ्या प्रकरणात बळी पडलेल्या आहेत आणि त्यात काही उच्चभ्रू कुटुंबातल्या सुद्धा महिला आहेत असं सांगितलं जातं. मग या महिलांना मानवाधिकार नाही का? हे प्रश्न पहिला हा आहे ना, यांना मानवाधिकार आहे की नाही? काँग्रेसला ते मान्य आहे की नाही? का त्यातही तुमचा तुमची जात कुठली, तुमचा धर्म कुठला, त्याच्यावरतीच तुमचे मानवाधिकार ठरतील असं काही congress मानतं का? प्रश्न असेच उपस्थित होतात. कारण यातली सगळ्यात निंदनीय बाब अशी आहे की प्रचारासाठी या क्लिप्स वापरल्या जात आहेत आणि काँग्रेसच्या साध्या कार्यकर्त्यांकडे या आलेल्या आहेत. याचं गांभीर्य काँग्रेसला कळतंय की नाही? कारण पोर्नचं एक फार मोठं मार्केट आहे. यातल्या काही क्लिप्स तिकडे विकल्याच जाणार नाहीत असं congress कधी सांगू शकतंय का? याचे हे जे पिटफॉल्स आहेत हे मुळात काँग्रेसच्या लक्षात येत आहेत की नाही? मग त्या महिलांचे कुटुंब जे आता उद्ध्वस्त होणार आहेत त्याची जबाबदारी सरकार घेणार आहे का? किंवा हे प्रचारामध्ये दाखवा हे सांगणार ज्यांनी सांगितलं तो नेता किंवा दाखवणारे कार्यकर्ते ही जबाबदारी घेणार आहेत का?
आता यात असे गंभीर, हे थोडा गंभीर विषय आहेच, म्हणजे याच्या संदर्भामध्ये अद्याप एकाही महिलेनं पोलिसात तक्रार दाखल केलेली नाही, त्यामुळे याचे लीगल खूप खूप कंगोरे असणार आहेत आहेत. मग हे शूट कोणी केलं, ते का केलं, ते congress सरकारकडे आल्यानंतर सरकारने त्याच्यावर कारवाई का केली नाही? प्रश्नांची सरबत्ती आता यातून निर्माण झालेली आहे. आणि या संदर्भामध्ये भाजपला लक्ष्य करत असताना काँग्रेसच्या या सिलेक्टिव्ह नैतिकतेवरती सुद्धा प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे आणि ते तिथं केलंच जात आहे. म्हणजे हाथरसमध्ये घटना घडली तर राहुल बाबा, त्यांच्या भगिनी त्या उठून लगेच हाथरसला, त्या ममता दिदी अकराशे किलोमीटर लांब बोंबलत बोंबलत त्या त्या हाथरसला पोचल्या, पण संदेशखालीत जायला ह्या कोणालाच वेळ नाही. अशा अन्यही घटना घडल्या. लांब कशाला, हुबळी, बंगळूर हुबळी सहा तासाचं अंतर आहे. हुबळीमध्ये त्या नेहा हिरेमठ नावाच्या मुलीला अत्यंत निर्घृणपणे मारलं गेलं. काँग्रेसचा एकही नेता त्या मुलीच्या बापाला भेटायला सुद्धा गेला नाही. मग कोणत्या नैतिकतेविषयी congress बोलतंय? नेहा हिरेमठ नंतर असंच एक प्रकरण पुन्हा कर्नाटकात घडलं, अगदी आठ दिवसाच्या अंतरात. त्याही कुटुंबाला कुणी भेटायला गेलं नाही. आणि अशातच आणखी एक गंभीर प्रकरण, मी ते काही दिवसात बोलेन, पण असंच काँग्रेसच्याच नेत्यांना गोत्यात घालणारं एक प्रकरण बाहेर काढायचे प्रयत्न आता जेडीएस करते. कुमारस्वामी उघडपणे सांगतायत, माझ्या पुतण्याला अटक करा, त्याच्यावर केस चालवा, त्याला फाशी द्या, आमचं काहीही म्हणणं नाही, आम्ही या प्रकरणात मध्ये येणार नाही, तुम्हाला जसा करायचा आहे तसा तपास तुम्ही करा, तो कर्नाटक सरकारचा अधिकार आहे. पण यात एक सगळ्यात गंभीर बाब ज्याच्याकडे आपण थोडं लक्ष दिलं पाहिजे ती म्हणजे पोलीस यंत्रणा, म्हणजे एक ती यंत्रणा आहे ना, लॉ अँड ऑर्डर ज्याच्यावरती संपूर्णपणे अवलंबून असते आणि आपण नागरिक सुद्धा त्या एका यंत्रणेकडे त्या दृष्टिकोनातून विश्वासातून बघत असतो. तर या यंत्रणेचं खच्चीकरण congress का करत आहे हा सगळ्यात गंभीर प्रश्न आहे. यासाठी शिवकुमार किंवा सिद्धरामय्यांनाच फक्त दोषी धरता येणार नाही, त्यांचे सर्वोच्च नेते मग त्या सोनिया गांधी असतील न बोलता किंवा राहुल गांधी असतील, त्यांच्या भगिनी असतील, न्यायसंस्थेपासून सगळ्या संस्थांविषयी ते हा अपप्रचार का करतायत हा प्रश्न आता निर्माण झालेला आहे. म्हणजे congress काँग्रेसची ही सिलेक्टिव्ह नीतिमत्ता ही या यंत्रणांच्या विश्वासार्हतेला मलिन करण्यासाठीच का वापरली जाते आहे हाही प्रश्न यातून निर्माण झालेला आहे. म्हणूनच प्रश्न असा पडतो की या नीतिमत्तेचं करायचं काय?
आणि असे जर राज्यकर्ते उन्मत्त होणार असतील तर त्यांना वठणीवर आणायचं असेल तर मग यंत्रणा कुठली आणणार आहे आपण? सर्वसामान्याच्या मनामध्ये अशा यंत्रणांमध्ये संभ्रम, यंत्रणांविषयी संभ्रम निर्माण करणं असा जर प्रयत्न congress किंवा त्यांचे अलाय करणार असतील तर ते प्रयत्न सुद्धा लॉंग टर्मसाठी हाणूनच पाडावे लागतील. अन्यथा मग या अखिल ब्रह्मांडातले एकमेव इमानदार जे सध्या तुरुंगात आहेत आणि त्यांचा पक्षही तुरुंगात आहे, ते केजरीवाल कायम सांगतात मी अराजकवादी आहे. मग हे अराजक समाज म्हणून, देश म्हणून आपल्याला परवडणार आहे का? congress च्या या पेनड्राईव्ह कांडाने मुळात हा प्रश्न आता सगळ्यात मोठा उपस्थित झालेला आहे. कर्नाटकातल्या पोलीस यंत्रणेविषयी संभ्रम निर्माणच केला गेला आता झालेला आहे. मग पोलीस काय करतायत? आता हे हाय प्रोफाईल सगळं प्रकरण आहे, कारण आपल्याला दिसणारा एक प्रज्वल devegowda असेल पण यात काही हाय प्रोफाईल महिला सुद्धा अडकल्यात असं सांगितलं जातंय. मग अशा केसेसमध्ये अर्थात पॉलिटिकल दबाव असतात, ते आपण नाकारायचं आपल्याला काहीच कारण नाही. मग हे चालायचं ते चालू देत, राजकारण राजकारणाच्या जागी, यंत्रणांना काम करू दिलं जाणार की नाही? आणि ते जाणार नसेल किंवा त्याच्या कामाविषयी जर संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न केला जात असेल तर असे प्रयत्न आपण हाणूनच पाडले पाहिजेत. म्हणून congress च्या या सिलेक्टिव्ह नीतिमत्तेकडे आणि कर्नाटकातल्या या प्रकरणाकडे या दृष्टीनं गांभीर्यानं बघण्याची गरज आहे असं आम्हाला वाटतं. म्हणून आज हा विषय आम्ही आपल्यासमोर ठेवलेला आहे. मित्रांनो, आमचं आजचं विश्लेषण आपल्याला कसं वाटतं आम्हाला आवर्जून सांगा. तुमच्या सूचनांचं स्वागत आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा गो GojoScope. धन्यवाद.